छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर ज्योतिरावजी फुले, शाहू महाराज, मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या विचारांना अभिवादन करतो. मी खरोखर इथे मला फार आनंद होतोय की पहिल्यांदा मी एवढ्या मोठ्या संख्येने, एवढ्या गंभीरपणे या ठिकाणी संविधान कॉन्फरन्स आयोजित केली आणि त्या कॉन्फरन्ससाठी मला आग्रहाने निमंत्रित केलं. मी नेहमी बोलत असतो, परंतु अशा प्रकारे इतक्या मोठ्या संख्येने खूप चांगले अभ्यासक इथे बसलेले आहेत, अशा या सभेमध्ये मला बोलवलं त्याबद्दल मी प्रथम आमचे मित्र राहुलजी डंबाळे यांचे मनापासून धन्यवाद इथे व्यक्त करतो. आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी माझे एक जुने स्नेही किंवा मित्र आदरणीय अब्दुल रहमान साहेब यांची पण भेट झाली, कारण ते आपल्या पुणे शहराचे DCP असताना मी त्यांना नेहमी भेटत असे, नंतरच्या आमदारकीच्या काळात देखील भेटत असे आणि आमच्या सामाजिक प्रश्नावर अनेक वेळा चर्चा होत असे, तर त्यांची इथे भेट झाली. खरं म्हणजे मला तुमचं याबद्दल कौतुक करावं असं वाटतं की मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. गेले 50 वर्ष आंबेडकरी चळवळीत काम करत असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अभ्यासक आहे. मी काही फार तज्ञ आहे वगैरे असं काही बोलत नाही, परंतु कॉन्स्टिट्यूशन हा माझा अतिशय आवडीचा विषय आहे. विद्यार्थी असताना किंवा लॉचा स्टुडंट असताना, LLM करत असताना कॉन्स्टिट्यूशन आणि संविधान कसं निर्माण केलं, ती संविधान सभा कशी निर्माण झाली होती, त्या संविधान सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर कसे गेले, त्या संविधान सभेमध्ये प्रत्येक कलम कसं तयार झालं, त्या कलमावर चर्चा होताना काय संघर्ष झाला, कोणत्या प्रकारची कलमं होती, अशा प्रकारच्या खूप तो विषय होता आणि तो मला आवडायचा. आणि म्हटलं की जर आपण आंबेडकरवादी आहोत आणि संविधान आपल्या देशाच्या लोकशाहीचा जर स्थायी भाव आणि केंद्रबिंदू असलेला विषय असेल तर आता याचा आपण अभ्यास केला पाहिजे, दृष्टीने एक अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. आज मला तुमचं कौतुक दुसऱ्या गोष्टीसाठी वाटतं की गेल्या काही वर्षापासून मी जे ऑब्झर्वेशन करतो, ते निरीक्षण करतोय, तर त्या निरीक्षणामध्ये मला पाहायला मिळतंय की आता अल्पसंख्याक समाज, मुस्लिम समाज संविधानाचा अभ्यास करायला लागला. हे आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला अतिशय अभिमानाचं आणि आनंदाचं वाटायला लागलं. कारण अशा प्रकारे गेल्या 10-15 वर्षापूर्वी वातावरण नव्हतं, पण मी अलीकडच्या काळामध्ये मी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी मला आणि माझे अजून एक सहकारी लवांडे यांना महाराष्ट्राचा दौरा करायला सांगितला आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समूहाचे लोक, त्यांच्या संघटना असतात, उदाहरण मग मुस्लिम संघटना आहे, तर त्यांचा जरा एक दौरा करून आणि अभ्यास करून काही तुम्हाला काही निरीक्षण नोंदवता आली तर सांगा. आणि म्हणून फिरत असताना मला खूप अभिमान वाटला की जेव्हा मी आमच्या विदर्भामध्ये गेलो आणि विदर्भामध्ये मला पाहायला मिळालं की कुठलं ते आमचा एकमेव आलेला खासदार, सॉरी एक मिनिट, तर विदर्भामध्ये वर्ध्यामध्ये वर्धा, तर वर्ध्यामध्ये आम्ही फिरत असताना मला तिथे अविनाश काकडे नावाचे एक गृहस्थ कार्यकर्ते भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही वर्ध्यामध्ये 54 संघटना एकत्र केल्या, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे खूप लोक होते, पण आमचा विषय काय होता तर बिल्किस बानूवर झालेला जो अत्याचार होता त्या अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना सोडल्यानंतर संपूर्ण देशभर खळबळ झाली आणि ते आम्ही ऐकल्यानंतर आम्ही वर्ध्यामध्ये एक प्रचंड मोठे मोर्चे केले, आंदोलनं केली आणि सरकारचा निषेध केला, म्हणजे भाजप सरकारचा निषेध केला की ज्या अशा प्रकारच्या अत्याचार करणाऱ्या लोकांना तुम्ही सोडलं कसं. हे जे मी ऐकलं तर मला फार बरं वाटलं की बिल्किस बानूवर एका मुस्लिम महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सर्व समाजाचे लोक एकत्र येतात, हे एक चित्र मला फार महत्त्वाचं वाटलं. आणि दुसरं एक चित्र पाहायला मिळालं की जे दिल्लीमध्ये आपण पाहिलं की CAA कायदा लागू झाला, NRCचा कायदा झाला आणि NRCचा कायदा, CAA कायदा काय होता तुम्हाला सर्वांना संक्षिप्तपणे माहीत असेल, परंतु कल्पना आहे की मुस्लिम समाजाला एक टार्गेट केलेलं आहे आणि त्याला अलग पाडण्यासाठी आणि आम्ही हिंदूंचा हा देश आहे हे अधिकाधिक सांगण्यासाठी NRC आणि CAA हे जे कायदे होत असताना पार्लमेंटमधल्या विरोधी पक्षाच्या लोकांना एक शब्दही बोलू द्यायचा नाही, परंतु ती विधेयक पास, ते जे सगळे लेजिस्लेशन सगळे पास करून घेतले त्याचा निषेध करण्यासाठी दिल्लीमध्ये खूप लोकांनी, आमच्या अल्पसंख्याक बांधवांनी, मुस्लिम बांधवांनी फार मोठी आंदोलनं केली, आपण सर्वांनी ऐकलं असेल. आणि त्यामध्ये मला माहित आहे की शाहीनबाग या शाहीनबागमध्ये महिलांनी त्या आंदोलन करत असताना बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो गळ्यामध्ये लावलेले पाहिले मी. त्यावेळी मला आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मला फार बरं वाटलं की आमच्या मुस्लिम महिलांना देखील कळलं की आमच्या ह्या समजा सुरक्षा असेल किंवा आमच्या ज्या स्थायी भाव आहे जगण्याचा, त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व फार मोठं आहे आणि आमचं संविधान हे महत्त्वाचं आहे, हे केंद्रबिंदू आहे, अशा प्रकारचा ते एक चित्र मला पाहायला म्हणजे आपल्या देशामध्ये काय परिवर्तन घडतंय की बाबासाहेब आंबेडकरांचा शोध लागतोय आमच्या अल्पसंख्याक समाजाला, तसं माहिती होतं, परंतु अशा प्रकारे त्याचं प्रत्यक्ष आंदोलनामध्ये चित्र दिसायला पाहायला मिळावं ही गोष्ट मला फार खरं म्हणजे अभिमानाची वाटली आणि मला एक कार्यकर्ता म्हणून आनंदाची वाटली. तर परिवर्तन घडत आहे, लोक संविधानाकडे जात आहेत. संविधानाची खरं म्हणजे संविधान काय आहे आणि संविधान आपला जीवनाचा स्थायीभाव कसा आहे या गोष्टी कळायला लागल्या आहेत. आणि म्हणून मागच्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण सर्वांनी पाहिलं की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान हा केंद्रबिंदू होता आपल्या निवडणुकीचा. तो मध्यवर्ती विषय झाला की संविधान खतरे में है, आता संविधानासाठी काहीतरी केलं पाहिजे. पूर्वी आपण वेगळ्या गोष्टीच्या काही घोषणा पाहायचो, परंतु यावेळची घोषणा होती की संविधान खतरे में है, संविधान वाचवलं पाहिजे. हे पाहत असताना जेव्हा मी सांगलीमध्ये गेलो मित्रांनो, तर सांगलीमधले आमचे काही मुस्लिम बांधव त्यांची एक वेगळी एक बैठक घेतली राहुलजी, आणि त्या बैठकीमध्ये अशाच प्रकारचे एवढे 200-300 मुस्लिम तरुण आणि सगळे एक प्रमुख पुढारी तिथे होते. त्यांनी आम्ही सांगितलं की यावेळेला आम्ही फक्त एकच गोष्ट केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये 100% मतदान आम्ही मुस्लिमांचं आपल्या इंडिया आघाडीला देणार, कारण आपलं संविधान खतरे आहे. तर हा जो बदल आहे हा मी बदल फार मला मोठा वाटतो, फार महत्त्वाचा वाटतो. आणि त्यांनी ते सांगितल्यानंतर आम्ही एवढे याच वेळी नाही तर आम्ही पुन्हा विधानसभेला देखील करणार अशा प्रकारची देखील आम्हाला शाश्वती दिली. आम्ही खरं म्हणजे राजकारणावरती चर्चा करायला गेलो नव्हतो, परंतु उत्स्फूर्तपणे अशा प्रकारचं एक निरीक्षण, अशा प्रकारची माहिती आम्हाला मिळत होती. आणि नंतर मग पुढे समजा आम्ही लातूरला गेलो तर लातूरला मला असं पाहायला मिळालं की लातूरमध्ये एका मुस्लिम समाजाच्या लोकांनी एक G24 नावाची ऑर्गनायझेशन, कदाचित आपल्याला कल्पना असेल, आणि ते लोक एवढे चांगले, म्हणजे अनेक त्याच्यामध्ये डॉक्टर होते, इंजिनियर होते, वकील होते, तुमच्यासारखेच काही व्यापार करणारे आणि अभ्यासक होते, चांगले शिकलेले लोक होते. आणि त्यांनी खूप आनंदाने आमचं स्वागत केलं आणि आमच्याशी चर्चा केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही मुस्लिम समाजाच्या प्रश्नावर तर काम करतो, पण आम्ही संविधानावर अत्यंत डोळसपणे काम करत असल्यामुळे त्यांच्या भोवती त्या शहरातले अनेक प्राध्यापक त्यांना जोडले गेले आणि इतर समाजाचे जे लोक जोडले गेले. आणि अशा प्रकारचं एक परिवर्तन संपूर्ण समाजामध्ये एक वैचारिक प्रबोधन एवढ्या मोठ्या प्रमाणे होत आहे, ते मला असं वाटतं ते सगळं पाहून एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मला खूप धन्य वाटलं की समाज, देश बदलतोय आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे आपल्याला आणि का बदलतोय तर याचा देखील आपण या ठिकाणी थोडा विचार करताना माझ्या लक्षात येतं. पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अभ्यास करत असताना मी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये जी महत्त्वाची काही भाषणं केली त्यामध्ये एक पहिलं जे भाषण होतं त्यापूर्वी ते संविधान सभा सुरू झाली 9 डिसेंबर 1946 साली, त्यावेळेला आपलं फाळणी झालेली नव्हती. आणि त्या काळामध्ये बाबासाहेब जेव्हा 25 डिसेंबरला त्यावेळेला एक ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन आलं, त्या रिझोल्युशनवर चर्चा सुरू झाली. त्यावेळेला काही जयकर नावाचे गृहस्थ होते, त्यांनी सांगितलं की या संविधान सभेमध्ये मुस्लिम समाजाचे 73 प्रतिनिधी आहेत साहेब, आपल्याला सगळं माहिती आहे, परंतु त्यांनी बहिष्कार टाकलेला आणि काही त्याच्यामध्ये काही राजे महाराजे पण होते, त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे आणि ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे संविधान तुम्ही निर्माण करू नका, त्याचा तयार करण्याची काही गडबड करू नका. आणि बाबासाहेबांना देखील वाटत होतं, उलट बाबासाहेबांनी देखील मध्ये त्यांनी सूतोवाच केलं होतं की जोपर्यंत आपण एक ठरवलं पाहिजे की एक संघ देशाची संविधान आपल्याला लिहायचंय, परंतु जर फाळणी वगैरे झाली, कारण त्यावेळी फाळणी होण्याची लक्षणं सगळी दिसत असताना मग त्यावेळेला बाबासाहेब जे भाषण करतात ते भाषणामध्ये बाबासाहेब अशा प्रकारे बोलतात की हा देश आता एकसंघ राहिला पाहिजे. मी तुम्हाला कृपया एक इतिहास म्हणून सांगतो, आपण काय फाळणीचे समर्थक आहोत अशा काही कुणाला शंका नाही, पण आपल्यावर शंका त्यांचीच हीच आहे का मुस्लिम समाजावर सर्वात मोठा आक्षेप काय आहे तर आम्ही या जणू काही या देशामध्ये आम्ही या देशाचे भूमिपुत्रच नाही आहेत, आमच्या निष्ठा पाकिस्तानशी आहेत, अशा प्रकारचं त्या वल्गना करत असल्यामुळे आमच्यातला विरोधी एक द्वेष निर्माण करून राजकारण करण्याचा प्रयत्न करत असताना आम्ही देखील आमच्या या प्रश्नाकडे कसं पाहिलं पाहिजे म्हणून ही चर्चा करत असताना मी पाहिलं की बाबासाहेबांनी सांगितलं की हा देश एकसंघ राहिला पाहिजे. त्याच्यापूर्वी बाबासाहेबांची आणि जिनांची भेट झाली होती. जिनांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बेळगावमध्ये जिनांच्या वाढदिवसाला बाबासाहेबांची एक जाहीर सभा झाली आणि त्या जाहीर सभेमध्ये बाबासाहेब म्हणाले होते, त्यांनी सूतोवाच केलं होतं. बाबासाहेबांनी सूतोवाच काय केलं होतं की कुठल्याही परिस्थितीत आपण या देशामध्ये आता राहतो, तिथे जन्मतो आणि इथेच मरतो, तेव्हा आपण या देशामध्ये एकसंघ राहिलं पाहिजे असं जिनांना देखील ते बोलले. म्हणजे जिना त्यावेळेला मान हलवत होते, पण त्यानंतरच्या अनेक काही घटना घडत गेल्यानंतर 40 सालामध्ये पुन्हा ते मुस्लिम लीगचे ठराव झाल्याने पाकिस्तानच्या फाळणीच्या दृष्टीने वाटचाल सुरू झाली असताना बाबासाहेब मात्र एक प्रयत्न करत होते की आपण एकसंघ राहिलं पाहिजे. म्हणून पहिल्या भाषणामध्ये सांगितलं की भारतामध्ये जरी असं चालत असलं तर मला असं वाटतं की आपण मुस्लिम बांधवांनी देखील अशा प्रकारचा विचार करावा की आपण एकसंघ राहिलं पाहिजे. आणि त्याच्याबद्दल त्यांनी काही उदाहरणं दिली, म्हणजे अनेक प्रकारची उदाहरणं दिली. त्यापैकी एक त्यांनी मिल नावाचा एक मोठा विचार होता, त्याचं सांगितलं की युद्ध करून किंवा अशा प्रकारे हा प्रश्न शहाणपणाने सोडवला पाहिजे. तुम्हाला सत्ता देता येते पण शहाणपण देता येत नाही असं बाबासाहेब म्हणतात. म्हणून शहाणपणाने जर विचार केला तर आपल्या देशाच्या एक भवितव्याचा आपण चांगला विचार करू शकतो. आणि तो विचार करत असताना आंबेडकरांचं योगदान काय हे मी इथे मुद्दाम सांगतो. तर बाबासाहेब म्हणाले की जेव्हा देशाच्या भवितव्याचा आपण विचार करत असतो तेव्हा कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही संघटनांचा, त्यांच्या डिग्निटीचा विचार करू नका, तर देशाच्या भवितव्याचा विचार केला पाहिजे. अशा प्रकारचं निवेदन करतात त्यांना प्रचंड अपलॉज. आणि त्यावेळी खरं म्हणजे बाबासाहेबांच्या बद्दल सर्व काँग्रेस आणि इतर तत्सम पक्षाचे लोक बाबासाहेबांच्या विरोधात तिथे बसले होते आणि त्यांना असं वाटलं की बाबासाहेब आपल्या विरोधी बोलतील, गांधीजींच्या विरोधी होतील, कारण मधल्या काळामध्ये बराच संघर्ष त्या म्हणजे मी तुम्हाला फक्त बाबासाहेबांचे चरित्र सांगितलं जाईल अशा प्रकारे होऊ नये म्हणून मी ते काही सांगत नाही. पण बाबासाहेबांनी तुम्हाला कल्पना आहे की मुस्लिम लीग पण असायची, राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली. राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बाबासाहेबांनी आम्हाला सेपरेट ज्याला मतदारसंघ मिळाले पाहिजे, स्वतंत्र मतदारसंघ, मुस्लिम लीगने देखील मागितले होते स्वतंत्र मतदारसंघ, पण मुस्लिम लीगला पहिल्याच्यामध्येच स्वतंत्र मतदारसंघ त्यांनी द्यायचं मान्य केलं, बाबासाहेबांना देत नव्हते. म्हणून बाबासाहेबांनी दुसऱ्या म्हणजे पहिल्या मतदारसंघामध्ये इतकं जोशपूर्ण भाषण केलं की तुम्ही आम्हाला या आम्ही अस्पृश्य आहोत, पण आमची तुम्ही 150 वर्ष आमच्या देशावर राज्य केलं, परंतु आमच्या परिस्थितीमध्ये काय फरक झाला? तर आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे, सत्तेमध्ये सहभाग पाहिजे, मतदानाचा अधिकार पाहिजे. कारण त्यावेळची परिस्थिती अशी होती की अस्पृश्यांना अशा प्रकारे वागवत होते की मंदिर प्रवेश नव्हता, पाणी महाडचा सत्याग्रह 27 सालामध्ये बाबासाहेबांनी केला, ही 30 सालची घटना सांगतो. तेव्हा त्या इंग्लंडमध्ये त्या पंतप्रधानांच्या पुढे बाबासाहेब म्हणाले की आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ झाले पाहिजे, मुस्लिमांनी पण मागणी केली स्वतंत्र मतदारसंघ झाले पाहिजे. म्हणजे त्यावेळेपर्यंत मुस्लिम समाज देखील एक म्हणजे या देशामध्ये राहण्याचाच विचार करत होता, जास्तीत जास्त राजकारणामध्ये सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे अशा प्रकारचा विचार त्यावेळेला करत होता. असे एक चित्र हे सांगण्यासाठी मी त्याच्यावर. तर पुढे जाऊन बाबासाहेब असं एक समर्थन करत होते, मागणी करत होते की खरं म्हणजे देशाची फाळणी होऊ नये. आणि त्या काळामध्ये बाबासाहेबांनी त्यासाठी 1940 साली एक पुस्तक ग्रंथ लिहिला, अब्दुल रहमान साहेबांना कदाचित माहीत असेल, त्याला आम्ही त्याला थॉट्स ऑफ पाकिस्तान म्हणतो. पण बाबासाहेब तज्ज्ञ माणूस होता, जागतिक पातळीवरचा विचारवंतांचा, अनेक देशाच्या लोकशाही घटनांचा अभ्यास केलेला माणूस, तो असं कन्व्हिन्स करतो की खरं म्हणजे आपल्या देशामध्ये म्हणजे पहिलं जे पुस्तक येतं बाबासाहेबांचं की त्याच्यामध्ये पाकिस्तान हे स्वतंत्र होऊन अशा प्रकारची भूमिका असते, परंतु ती मांडताना त्यांनी सांगितलं की जेव्हा आम्ही सांस्कृतिक विचार करतो तर मुस्लिमांचं जीवन पद्धती एक वेगळी स्वतंत्र आहे, हिंदूंची जीवन पद्धती वेगळी आहे. When case for India, case for Pakistan अशा प्रकारची मांडणी करतात आणि मग पाकिस्तान देखील एक स्वतंत्र राज्य होऊ शकतं किंवा एक स्वतंत्र देश होऊ शकतो अशा प्रकारची मांडणी केल्यामुळे सर्व या देशातल्या हिंदूंनी बाबासाहेबांच्या विरोधी एवढा प्रचंड एक अपप्रचार सुरू केला की बाबासाहेब आंबेडकर हा देशभक्त नाहीये, तो म्हणजे मुस्लिमांची बाजू घेत. तुम्हाला मी सांगतो, काही नवीन वाचणारे लोक असतील तर स. देशपांडे नावाचा एक विचारवंत होता, ते RSSचाच एक आयडिओलॉग होता. तर त्यांनी असं मांडणी केली की बाबासाहेब आंबेडकर सरळ सरळ पाकिस्तानच्या म्हणजे फाळणीचा पुरस्कार करत होते. मग बाबासाहेब पुन्हा दुसरं एक पुस्तक, म्हणजे RSSचे लोक हे गोष्टी बोलत, तर बाबासाहेबांनी दुसरं एक पुस्तक लिहिलं आणि दुसरी आवृत्ती लिहिली. त्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये सांगितलं की अरे मी मी असं मांडलं की तुम्ही अशा प्रकारे या देशामध्ये जगतात, वागतात, मुस्लिमांना अशा प्रकारची वागणूक देतात, तुमच्या दंगलीत थांबत नाहीत, या सर्व गोष्टी पाहता त्यांना स्वतंत्र, ते एक स्वतंत्र देश होऊ शकतात, अशा प्रकारची ती त्यांनी भूमिका मांडलेली आहे. पण मग त्यांनी, परंतु माझं असं मत आहे की खऱ्या अर्थाने भारत हा एकसंघच राहिला पाहिजे, फाळणी होता कामा नये अशी दुसऱ्या पुस्तकामध्ये त्यांनी मांडणी केली. पण नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं की जे नको व्हायला ते झालं. 3 जूनमध्ये फाळणी झाली, देशाची वाटचाल सुरू झाली, राज्यघटना निर्माण झाली. त्यामध्ये बाबासाहेबांनी सर्वात मोठी काही गोष्ट केली असेल तर आपल्या देशाची राज्यघटना ही सेक्युलर बनवली. सेक्युलर म्हणजे सर्व धर्म, सर्व धर्मीयांची, ज्याला आपण म्हणतो काय सर्व धर्मी, एव्हरीबडी इक्वल बिफोर लॉ, कुठल्याही रिलिजनचा असो, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा असो, ही बनवली. ती बनवताना त्यांनी प्रचंड लढाई केली त्यासाठी, कारण त्यावेळेला देखील या संविधान सभेमध्ये खरं म्हणजे RSSचे लोक कोणी नव्हते किंवा हिंदू महासभेचे लोक नव्हते, परंतु हिंदुत्वाच्या गोष्टी करणारे लोक होते. परंतु बाबासाहेबांनी एक धर्म म्हणून हा देश हिंदुस्थान होईल किंवा एका धर्माचा होईल अशा प्रकारच्या राज्यघटना होऊ दिली नाही, या गोष्टीचा देखील आपण सर्वांनी विचार केला. तर ही सर्व धर्मियांना एक सेक्युलर अशा प्रकारची राज्यघटना, धर्मनिरपेक्ष राज्यघटना निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळेला देखील त्यांनी अतिशय जोरदारपणे मांडणी केली की हा जो देश आहे, हा देश, ह्या देशामध्ये जी संस्कृती आहे किंवा जे लोक राहतात, हा सर्व धर्मियांचा हा देश झाला पाहिजे. आणि एक स्ट्रॉंग, आणि त्या काळामध्ये काँग्रेसने मात्र मला असं वाटतं की बाबासाहेबांच्या त्या भूमिकेचा जबरदस्त एक पाठिंबा दिला आणि मग आपण एक ज्याला असं म्हणतो की एक सेक्युलर कॉन्स्टिट्यूशन निर्माण करू शकलो. आता या संविधानामधील ह्या अनेक ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये खरं म्हणजे आपल्या पुढे काय झालं, म्हणजे आपण सेक्युलर झालो किंवा आपण ज्याला म्हणतो की या संविधानामध्ये अनेक मूल्य आली, उदाहरणार्थ समता हे मूल्य आली, इक्वॅलिटी आली. कारण आपल्या देशाची बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्या देशामध्ये अशा प्रकारची व्यवस्था, समाज व्यवस्था आहे की ती आदर्श नाही आहे, ती आयडियल नाही आहे. कारण या देशामध्ये एवढे धर्म आहेत, एवढ्या जाती आहेत, एवढे पंथ आहे आणि ते प्रत्येक वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक आहेत आणि सर्व लोकांना एकसंघ करायचा असेल तर आपण कसा विचार केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मांडत असताना बाबासाहेबांनी हा प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा देश एकसंघ राहिला पाहिजे. आणि म्हणून एक ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंट ही कॉन्स्टिट्यूशन याच्यामध्ये त्या केंद्राला अधिकाधिक सत्ता दिली पाहिजे अशा प्रकारची भूमिका बाबासाहेबांनी या संविधानामध्ये मांडली आणि जी आपली वाटचाल झाली. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, मी अलीकडच्या काळामध्ये असा विचार, माझं ऑब्झर्वेशन मला कळायला लागलं की संविधान बाबा आंबेडकरांनी निर्माण केलं, की जे संविधान जगातल्या सर्व लोकशाही राष्ट्रामध्ये असलेल्या अनेक लोकशाहीच्या तरतुदींचा त्यांच्या ते ज्याला काय म्हणतात की जे मोठ्या संकल्पना होत्या किंवा तरतुदी होत्या त्यांचा इकडे उपयोग केला. उदाहरणार्थ सेक्युलरिझमची तरतूद केली, त्याचबरोबर समता या मूल्याची तरतूद, कारण आपल्या देशामध्ये समता कधीच नव्हती. तुम्ही तरी बरे, परंतु म्हणजे तुम्ही एकेकाळी राज्यकर्ते होता, तर ते सांगायला हरकत नाही की या देशावर जवळजवळ 900 वर्ष मुस्लिमांचंच राज्य होतं म्हणजे. आणि ते का होतं याचा देखील बाबासाहेबांनी जेव्हा उल्लेख केला की या देशामध्ये अशा प्रकारची जाती समाज व्यवस्था की जी जातीवर आधारित आहे, आणि त्यांनी एक सांगण्याचा प्रयत्न केला की जर जाती नष्ट झाल्याशिवाय हा देश एकसंघ होऊ शकत नाही. म्हणजे बाबासाहेबांना अस्पृश्यतेच्या विरोधी किंवा जाती व्यवस्थेच्या विरोधी देखील त्यांनी लढाई केली. ती लढाई करताना त्यांनी जगातल्या गोष्टी पाहिल्या ना, म्हणजे इटालीमध्ये काय झालं, तिथे देखील छोटी छोटी राज्य आहेत, तर मग ती एकत्र कशी करण्यात तिकडच्या विचारवंतांनी जशी भूमिका घेतली, तर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदुस्थानमध्ये किंवा भारतामध्ये अशी भूमिका घेतली की जोपर्यंत या देशामध्ये शेकडो जाती, म्हणजे जो आम्हाला सांगितलं जातं की 5 ते 6 हजार जाती आहेत आपल्या देशामध्ये, म्हणजे चातुर्वर्ण आहे, चार वर्ण आहे, तर मग ते त्यांनी पाहिलं की जर चातुर्वर्ण आहेत आणि ते देखील एक शिडीसारखे एकमेकाच्या डोक्यावर बसलेले असतात आणि खालच्या वर्गाच्या लोकांना सगळे दडपतात आणि त्यांना वरती जाण्याचा कुठला आधार. तर आम्हाला बाबासाहेबांनी ही संविधान देताना सर्वात मोठी संकल्पना काय केली, तर मला या देशाची पुनर्रचना करायची. म्हणजे ही पुनर्रचना करताना सर्व धर्म समान असले पाहिजे, ही पुनर्रचना. आणि त्यावेळेला जो तो आपला धर्म मोठा अशा प्रकारची भूमिका मांडणारे लोक, म्हणजे जातीमध्ये चातुर्वर्ण होतं, ब्राह्मण सर्वांच्या डोक्यावर बसला होता, खालच्या जातींना स्पृश्य आणि अस्पृश्यांची जी मी सांगितली परिस्थिती की कधी पाणी देखील त्यांना जर मागायचं मिळायचं घ्यायचं असेल तर जात सांगावी लागायची आणि पाणी देखील देत होती. इतकी अमानुष पद्धतीची समाज व्यवस्था, या समाज व्यवस्थेला पुनर्निर्माण, मी सुरुवातीला जो शब्द म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांना या संविधान म्हणजे काय, तर या संविधानाच्या निमित्ताने बाबासाहेबांनी या देशाची पुनर्रचना केली. म्हणजे जातीवर असलेली ही व्यवस्था ही रद्द झाली पाहिजे म्हणून त्यांनी प्रयत्न केला अब्दुल रहमान साहेब, की त्यांनी सांगितलं की जाती abolish, annihilation of the caste झालं नावाचं एक पुस्तक लिहिलं की या जातींचा विध्वंस करून टाका. परंतु तो प्रोग्राम एवढा ऑफेन्सिव्ह वाटला, जणू ॲटम बॉम्ब सारखा वाटला की सगळ्या हिंदू लोकांना राग आला की अरे आंबेडकर काय बोलतात, आमच्या जाती नष्ट काय, मग मराठा असतील, क्षत्रिय असतील, अजून कोणी वैश्य असतील, ते म्हणाले की संपूर्ण देश एकत्र झाला. म्हणजे बाबासाहेब नेहमी म्हणायचे की जेव्हा मी जातीच्या प्रश्नावर बोलायला लढाई करायला जातो, सगळा देश, थोडक्यात बोलायचं नाही, आता 5-7 मिनिटं, तर ते सर्व लोक एकत्र येतात. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी कार्यक्रम काय दिला तर जाती नष्ट करा. तर त्याच्या विरोधी देखील मग तुम्ही मधल्या काळामध्ये पाहिलं की जातींच्या हा विचार मांडत असताना बाबासाहेब आंबेडकर हे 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 अलगतावादी आहेत अशा प्रकारच्या, म्हणजे बाबासाहेबांना ज्या शिव्या खाव्या लागल्या त्या सर्वात जास्त शिव्या मुस्लिमांच्यासाठी खाव्या लागल्या, त्यांना देशद्रोही म्हणावं लागलं. त्या लोक म्हणाले दलितांच्यासाठी त्यांनी भूमिका मांडली होती, तिथे देखील त्यांना अलग पाडण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे हे जे संविधान निर्मितीमध्ये बाबासाहेबांनी जे काम केलं ते खरं म्हणजे काम म्हणजे अशा प्रकारचं होतं की त्यांना एक देशाची पुनर्रचना करायची होती. म्हणून जाता जाता एवढं सांगतो, पुनर्रचना कोण करणार? कारण सत्तेवर जे आले त्यानंतर ज्यावेळेला लोकशाही निवडणुका झाल्या आणि राज्यसंस्था जी निर्माण झाली, राज्यसंस्थेमधला जो राज्यकर्ता असतो मग तो पंतप्रधान असेल किंवा म्हणजे सर्व जे निर्णय राज्याच्या जे प्रमुख असतात त्यांनी राज्याचा प्रोग्राम पुढे न्यायचा असतो. आज मुस्लिमांचे हे जे होते म्हणजे मुस्लिमांच्या विरोधी जे राजकारण सुरू आहे त्याच्या मागचं एक शेवटचं बोलतो की ज्या ही जी नवीन मूल्य आहे की मुस्लिम आणि हिंदू किंवा जैन हे आम्ही सगळे भाऊ भाऊ आहोत, हा सेक्युलरिझमचा विचार ते प्रतिपादन करू शकले नाही, लोकांना इन्फ्लुएन्स लोकांच्या मनामध्ये गळी उतरू शकले नाही. त्याचं कारण इथले राज्यकर्ते तिथे कमी पडले. म्हणून अस्पृश्यांच्या किंवा दलितांच्या देखील आज आम्हाला ज्या अवहेलना सहन कराव्या लागतात त्याचं कारणच आहे की इथे जी मूल्य म्हणजे समतेचं मूल्य इथं प्रस्थापित होऊ शकलं नाही, धर्म म्हणजे धर्मनिरपेक्षतेचं मूल्य इथे प्रस्थापित होऊ शकलं नाही, न्याय व्यवस्थेचं मूल्य इथे न्याय आहे का आपल्या समाजामध्ये, तर तुम्हाला न्याय देखील कुठे दिसणार. त्याचे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील, म्हणून अधिक माझ्या लक्षात नाही आलं परंतु जास्त बोललो असेल तर मी एवढंच सांगेल की संविधान हे खरं सर्व आपल्या या देशातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारं ते खरं म्हणजे ऑर्गॅनिझम आहे. त्याला कॉन्स्टिट्यूशन बनवणाऱ्या लोकांनी देखील सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर तुम्ही अशा प्रकारचं संविधान मिळलं की एक जिवंत एक ऑर्गॅन जसं असतं एक अशा प्रकारचं ऑर्गॅन आपण निर्माण केलेलं आहे. तर हे संविधान जर आपलं खरं टिकलं तर आपण निश्चितपणे आपण या देशाची लोकशाही ही अधिकाधिक प्रगतिशील होत जाईल. परंतु ही जी मूल्य आहेत की ज्या मूल्यासाठी आपण लढतो, तुम्ही मुस्लिम बांधव याच्यासाठी लढतो तुम्हाला इथे सेक्युलरिझम स्ट्रॉंग पाहिजे आणि तुम्हाला सर्वांनी समानतेने वागवलं पाहिजे, ही आपली भूमिका एकदम रास्त आहे. पण ही आपल्या तुमच्या विरोधी जी ज्या अंडरग्राऊंड जे काम झालं 50 वर्षामध्ये तर संपूर्ण द्वेष पसरवून इथे बाबरी मस्जिद पाडण्याचं कारण काय तर हिंदूंना एकत्र करायचं, राम मंदिर बांधायचं कारण काय तर हिंदूंना एकत्र करायचं. अगदी काल तुम्हाला सांगतो की काल परवा आमच्या त्या परभणीमध्ये 2-3 दिवसापूर्वी हल्ले प्रचंड पोलिसांनी आता तिथे दलितांना मारहाण केली. त्याचं कारण असं आहे की तिथल्या हिंदूने सकल हिंदूने मोर्चा काढला की पश्चिम आपल्या बंगालमध्ये बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक हिंदूवर अन्याय होत आहे, त्याचा निषेध करायला मोर्चा काढला आणि ते मुस्लिम आणि दलितांना एकत्र होऊन मारहाण करण्याचा प्रयत्न. म्हणजे अशा प्रकारचं राजकारण हे सर्व लोक करतायत. हे राजकारण आपण ओळखायला शिकलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे आपण मला वाटतं आपली अजून एक जोरदार अशी एक ज्याला बौद्धिक क्षमता आपण निर्माण केली पाहिजे. मला ती बौद्धिक क्षमता आपल्यामध्ये निर्माण होताना पाहायला मिळते, त्याबद्दल आनंद व्यक्त करून मी लांबलेलं भाषण थांबवतो.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.